मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा. मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी गुहागर तालुक्यातील बावन्न गुंठ्याची आंब्याची बाग घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे गरजेचे असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. या बावन्न गुंठ्याच्या जागेमध्ये जवळजवळ चाळीस आंब्याची कलमे आहेत. प्रत्येक कलम हे दहा ते पंधरा वर्षाचे आहे आणि महत्त्वाचे म्हणजे या जागेला रोड आहे आणि ही जागा वर्ग एकची जागा असून या जागेला सिंगल मालक आहेत. समुद्रकिनारा म्हणाल तर या जागेपासून चार किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाडी वस्ती या जागेपासून चालत अंतरावरती आहे. लाईटीचे पोल या जागेच्या जवळ आलेले आहेत आणि या जागेपासून एस टीचा स्टॉप दोनशे मीटरच्या अंतरावरती आहे. तुम्हाला पाण्यासाठी या जागेमध्ये बोर किंवा विहीर करावी लागेल. गुहागर एस टी स्टँडपासून या जागेचे अंतर पाच किलोमीटरचे आहे. मुंबई पुण्याहून इथे येण्यासाठी दोनशे पन्नास ते तीनशे किलोमीटरचे अंतर आहे, म्हणजे सहा ते सात तासात तुम्ही या जागेपर्यंत सहज पोहोचता. गुहागरला येण्यासाठी एस टी बसेस आणि खाजगी वाहनांची सेवा उपलब्ध आहे, त्यामुळे इथे येणे तुम्हाला सहज शक्य होते. या जागेच्या आजूबाजूला देखील इतर बागा तुम्हाला पाहायला मिळतील. या बागेमध्ये मोकळ्या जागेत तुम्ही अधिक नारळांची लागवड देखील करता येईल. तेव्हा मित्रांनो, अशी ही सुंदर जागा घेण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती फोन करू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.